श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गुरुवारी चुकूनही या अकरा गोष्टी करू नका, अन्यथा तुमच्या आयुष्यात दारिद्र्य येईल. हिंदू धर्मात गुरुवार हा विश्वाचे नियंत्रक भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांना समर्पित आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी उपवास करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने लोकांच्या सर्व समस्या दूर होतात आणि घर नेहमी सुखसमृद्धीने भरलेले राहते. जर आपण बृहस्पतीबद्दल बोललो तर त्याला देवांचा गुरु देखील म्हटले जाते. देवगुरु बृहस्पतीला ज्ञान, कर्म, संपत्ती आणि वाढ यांचे कारण मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत गुरु आहे, ग्रह चांगल्या स्थितीत आहेत आणि शुभ परिणाम देतात, अशा परिस्थितीत देवगुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. गुरुवारी पूजेव्यतिरिक्त काही कामे करण्यास मनाई आहे. ही कामे केल्याने कुंडलीतील गुरु ग्रह कुम कमकुवत होतो आणि व्यक्तीला समस्यांना तोंड द्यावे लागते. तर चला जाणून घेऊया गुरुवारी कोणती कामे टाळावीत. पण त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हे घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की जय लक्ष्मी माता लिहा. क्रमांक एक, गुरुचा शरीरावर प्रभाव असतो, त्याचप्रमाणे घरावरही गुरुचा प्रभाव तितकाच खोलवर असतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्याचा स्वामी गुरु आहे. ईशान्य कोपरा हा धर्म आणि शिक्षणाची दिशा आहे. फरशी पुसल्याने घराचा ईशान्य कोपरा कमकुवत होतो. ईशान्य कोपरा कुटुंबातील लहान सदस्यांशी म्हणजेच मुलांशी संबंधित आहे. यासोबतच घरातील मुले देखील या कोपऱ्याशी संबंधित आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या मुलांवर, पुत्रांवर, शिक्षणावर, धर्मावर शुभ प्रभाव कमी होतो. म्हणून गुरुवारी वरील कामे करणे टाळावे. क्रमांक दोन, गुरुवारी कपडे धुण्यामुळे कुंडलीतील गुरुग्रहाच्या स्थितीवर वाईट परिणाम होतो आणि देवी लक्ष्मी देखील रागवू शकते. यामुळे तुम्हाला शारीरिक आणि आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणून या दिवशी फरशी पुसणे टाळा. क्रमांक तीन, एक गुरुवारी केळी खाऊ नये, कारण या दिवशी केळीच्या झाडाची पूजा केली जाते आणि भगवान विष्णू केळीच्या झाडात राहतात, म्हणून या दिवशी केळी खाणे टाळा. क्रमांक चार, ज्योतिष मान्यतेनुसार महिलांनी गुरुवारी केस धुवू नयेत. ज्या दिवशी या दिवशी केस धुतात त्यांच्या कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत होतो. गुरुग्रह कमकुवत असल्याने कोणतेही काम सुरळीत होऊ शकत नाही, म्हणून महिलांनी या दिवशी केस धुणे टाळावे. पाचवा क्रमांक, गुरुवारी कोणत्याही प्रकारचे धार्मिक व्यवहार करू नयेत.
ज्योतिषशास्त्रानुसार असे केल्याने कुंडलीत गुरुग्रहाची स्थिती कमकुवत होते. असाही एक समज आहे की जर तुम्ही गुरुवारी एखाद्याला पैसे दिले तर ते परत मिळण्यास अडचण येते, म्हणून या दिवशी विचारपूर्वक आणि गरज पडल्यासच पैशांचे व्यवहार करा. ज्योतिषशास्त्रानुसार सहावा क्रमांक, गुरुवारी शिवणकाम करू नये, कारण तो गुरुग्रहाला कमकुवत करतो. कमकुवत गुरुग्रहाचा घराच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होतो. याशिवाय या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावू नये. या दिवशी फक्त तुपाचा दिवा लावा. सातवा क्रमांक, ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी कधीही रद्दी विकू नये. असा विश्वास आहे की या दिवशी रद्दी विकल्याने घरात सुख आणि समृद्धी नष्ट होते. गुरुग्रहाच्या दुष्परिणामांमुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडते आणि मुलांवर परिणाम होतो. याचा अभ्यासावरही वाईट परिणाम होतो. आठवा क्रमांक, हिंदू धर्मात तांदळाला विशेष महत्त्व मानले जाते. कोणताही शुभकार्य असो किंवा पूजा असो, त्या सर्वांमध्ये तांदळाचा वापर केला जातो. पूजेत तिलक लावणे आणि अर्पण करणे याशिवाय इतर अनेक शुभकार्यांमध्ये तांदळाचा वापर केला जातो. परंतु गुरुवार हा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी भात खाणे निषिद्ध मानले जाते. नववा क्रमांक, गुरुवारी पूजेशी संबंधित वस्तू, डोळ्यांशी संबंधित कोणतीही वस्तू, चाकू, कात्री, भांडी इत्यादी कोणतीही तीक्ष्ण वस्तू खरेदी करू नका. यामुळे गुरुवारी आरोग्य आणि संपत्ती आणणारी देवी लक्ष्मीलाही राग येतो. नवीन कपडे घालणे देखील टाळावे. क्रमांक दहा, जर तुम्ही मांस आणि मद्यपान करत असाल तर गुरुवारी ते अजिबात खाऊ नये. भगवान बृहस्पतींसाठी व्रत करणाऱ्यांनी मांस आणि मद्यपान सोडावे. या दिवशी मांस आणि मद्यपान केल्याने केवळ गुरुच नाही तर इतर देवदेवतांनाही राग येतो. क्रमांक अकरा, गुरुवारी मीठ घालून अन्न खाऊ नये, कारण त्याचा आरोग्यावर परिणाम होतो आणि प्रत्येक कामात अडथळे निर्माण होतात. मीठ खाल्ल्याने गुरु आत येतो. याशिवाय गुरुवारी गुरु, देव, वडील, आजोबा आणि धर्म इत्यादींचा अपमान करणे किंवा त्यांनी त्यांची थट्टा करणे महागात पडू शकते. म्हणून गुरुवारी हे करणे टाळा, कारण ते शुभ मानले जात नाही. गुरुवारी हा उपाय करा. क्रमांक एक, गुरुवारी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यानंतर तुमच्या घरातील मंदिरात भगवान विष्णूंची पूजा करा आणि त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावा. जर तुम्ही हा दिवस कापसाच्या वातीने लावला जर तुम्ही हा दिवा कापसाच्या वातीने लावला आणि त्यात थोडेसे केशर टाकले तर चांगले होईल. भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला आनंदी आणि समृद्ध करतील. क्रमांक दोन, शास्त्रात असे म्हटले आहे की गुरुवारी फळांचे दान केल्याने तुमच्या कुंडलीतील आणि गुरुमध्ये शुभ योग निर्माण होतो. घराची स्थिती मजबूत होते. विशेषतः गुरुवारी पिवळी फळे दान केल्याने गुरु गुरुचे अतिरिक्त आशीर्वाद मिळतात.
गरजू लोकांना फळे दान करा. तुम्ही रुग्णालयात रुग्णांना फळे देखील वाटू शकता. असे केल्याने तुम्हाला खूप पुण्य मिळेल. क्रमांक तीन, गुरुवारी कोणत्याही प्रकारचे केशर वापरल्याने तुमच्या घराची स्थिती सुधारू शकते. गुरुवारी रात्री केशर दुधात घाला आणि त्याचा वापर करा. याशिवाय तुम्हाला हवे असल्यास दूध आणि केशरची खीर बनवा आणि प्रथम भगवान विष्णूंना अर्पण करा आणि नंतर संपूर्ण कुटुंबासह खा. या उपायामुळे तुमच्या घरातील लोकांमध्ये प्रेम वाढेल आणि तुम्हाला आनंदी आणि समृद्धी मिळेल. क्रमांक चार, गुरुवारी पिठाच्या गोळ्यामध्ये हरभरा डाळ, गूळ आणि हळद घाला आणि ते गाईला खाऊ घाला. तसेच या दिवशी तुमच्या क्षमतेनुसार एखाद्या गरीब व्यक्तीला हरभरा डाळ, केळी, पिवळे कपडे इत्यादी दान करा. क्रमांक पाच, जर तुमच्या आयुष्यात आर्थिक संकट येत असेल आणि तुमच्या आयुष्यात अनेकदा पैशांची कमतरता भासत असेल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही गुरुवारी तुळशीच्या पानांनी हा उपाय करून भगवान विष्णूला प्रसन्न करू शकता. यासाठी गुरुवारी स्नान करा, ध्यान करा आणि विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा करा. पूजा करताना हातात तुळशीची पाने घ्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि भगवान विष्णूला अर्पण करा. असे केल्याने तुम्ही आर्थिक संकटातून मुक्त होऊ शकता. सहावा क्रमांक, जर तुमचे उत्पन्न कमी असेल आणि तुम्हाला ते वाढवायचे असेल तर गुरुवारी एक छोटासा उपाय करून तुम्ही तुमचे उत्पन्न वाढवू शकता. गुरुवारी स्नान आणि ध्यान केल्याने भगवान विष्णूला तुळशीच्या कळ्या अर्पण करा. या दिवशी पूजा केल्यानंतर तुळशीच्या कळ्या एका नवीन पिवळ्या कपड्यात बांधा आणि तिजोरीत ठेवा. असे केल्याने हळूहळू उत्पन्न वाढू लागते. क्रमांक सात, गुरुवारी तुळशीचे मूळ गंगाजलात धुवा आणि पिवळ्या कापडात बांधा. त्यानंतर तुळशीचे मूळ तिजोरीत ठेवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशीचे मूळ देखील बांधू शकता. असे केल्याने उत्पन्नासोबतच सौभाग्यही वाढते. दर गुरुवारी भगवान विष्णू आणि आई तुळशीची पूजा करा. क्रमांक आठ, शास्त्रांमध्ये गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करण्याचे विहित आहे. केळीचे झाड गुरुदेव बृहस्पतींशी संबंधित असल्याचे सांगितले जाते. म्हणून या दिवशी केळीच्या झाडाभोवती परिक्रमा करणे पुरेसे आहे. जर तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत काही समस्या येत असतील तर केळीच्या झाडाभोवती परिक्रमा करा आणि नंतर केळीच्या झाडाला पाणी अर्पण करा. त्यासमोर दे देशी तुपाचा दिवा लावा.
गुरूंच्या एकशे आठ नावांचा जप करा. यामुळे लग्नातील अडथळे दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर गुरुवारी केळीच्या झाडाचे मूळ घेऊन ते पिवळ्या कापडात बांधा आणि नंतर ते तुमच्या गळ्यात घाला. असे केल्याने तुमच्या सर्व पैशांशी संबंधित समस्या दूर होतील आणि शिक्षण क्षेत्रातील समस्याही दूर होतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.